नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उगम छोटा असला तरी ती तिचा प्रवाह तिची मंजिल गाठतेच. उगम छोटा असला तरी तिचा प्रवाह तिचा मंजिल ती गाठतेच. आणि जर तुमची मेहनत प्रामाणिक असेल तर स्वप्न ही यश गाठतेच. मित्रांनो, हे उदाहरण तुमच्या आयुष्याला लागून आहे. नदी कशी असू द्या, ती कधीच म्हणत नाही माझ्या वाटेत दगड आहेत, खडक आहेत, आडवं आहेत, झाडे झुडपे. कितीही प्रसंग मोठा येऊ द्या, खडकाळ मडकाळ कसाही प्रसंग येऊ द्या, बबनराव लक्ष द्या, कसाही येऊ द्या, ती तिचा रस्ता कधीच सोडत नाही, ती चालत राहते, थांबत कधीच नाही. म्हणून तिला नदी म्हणतात. आणि तिचं जे काही सक्सेस पॉइंट आहे, तिचा जो काही ध्येय आहे ती गाठतेच, कितीही अडचण. म्हणून नदीवरून एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही अडथळे आले, कितीही प्रॉब्लेम आले, काही झालं तरी आपला मार्ग सोडायचा नाही, चालत राहायचं. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Success Academy या युट्यूब चॅनलवरती. आज आपण नद्या, उपनद्या आणि त्याच्यावर आधारित प्रश्न याविषयी आपण आज पाहणार आहोत. तर महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात मोठ्या नद्या आहेत, जसं तुमची भीमा असेल, गोदावरी असेल, आता गंगा, यमुना ह्या म्हणजे भारतातील नद्या आहेत, पण महाराष्ट्राच्या आपण पाहणार आहोत. तरी पण सगळ्यात आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला एक्झाम मध्ये प्रश्न सोपा जाईल. तर महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या नद्या आहेत मित्रांनो? तुमची भीमा नदी आहे, भीमा नदी आहे, गोदावरी नदी आहे, भीमा, गोदावरी, मुळा, मुठा, मुळा, मुठा, ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मित्रांनो नद्या आहेत महाराष्ट्रामध्ये. आता ह्या सहसा पश्चिम महाराष्ट्रातून वाहतात, म्हणजे पुणे साईडच्या, पुणे असेल तुमचं, कोल्हापूर असेल, सातारा असेल, या भागात, कारण पर्वतरांग जास्त प्रमाणात आहे, म्हणून या भागातून या नद्या सहसा वाहत जातात आणि त्या समुद्राला जाऊन मिळतात. आता मित्रांनो, तुमच्या कुठलीही एक्झाम असू द्या किंवा तुम्हाला जनरल नॉलेज मध्ये हा प्रश्न विचारला जातो एक्झाम मध्ये, नद्या त्यांच्या उपनद्या, जसं आता की तुमची गोदावरी नदी आहे, गोदावरी नदीचा संगम कुठून झाला, त्याच्यामध्ये काय काय पाहायचं असतं, तिचा संगम कुठून झाला, माफ करा उगम कुठून झाला, तिच्या उपनद्या कुठल्या आहेत आणि ती कुठल्या दिशेला वाहते. गोदावरी असू द्या, भीमा असू द्या, मुळा असू द्या, मुठा असू द्या, पंचगंगा असू द्या किंवा अजून वेगवेगळ्या नद्या असू द्या, त्यांचा उगम, त्यांची वाहण्याची दिशा आणि त्यांच्या उपनद्या याच्यावरच आधारित प्रश्न विचारले जातात मित्रांनो. आता समजा एक MPSC मध्ये मागच्या वेळेस असा प्रश्न विचारला होता, प्रवरा नदी कुठल्या नदीची उपनदी आहे? म्हणजे काय, गोदावरी, गोदावरीची ती उपनदी आहे प्रवरा नदी. म्हणजे तुमच्या ह्या काही नद्या आहेत महाराष्ट्रातून वाहत जाणाऱ्या, त्याला फक्त एक जिथून उगम झाला तिथूनच ती नदी वाहत नसते, त्याला अजून रस्त्यामध्ये उपनद्या जॉईंट होत असतात आणि त्यांचा एक मोठा फ्लो मोठं त्यांचं पात्र होत असताना ते समुद्राला जाऊन मिळत असतं.
कृष्णा, भीमा, तापी, मुळा, नर्मदा, मुठा ह्या नद्या आहेत. सहसा जास्त प्रमाणात आपलं महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण, तिथून बऱ्याच नद्यांचा उगम होतो मित्रांनो, आणि त्या वाहत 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 समुद्राला जाते. त्यांना भरपूर प्रमाणात मोठ्या छोट्या लहान छान वडे, नाली, नदी सगळ्या मिळतात आणि समुद्राला वाहतात. आता नदी म्हणजे काय, थोडक्यात आपल्याला इथून सुरुवात करायला पाहिजे. नदी म्हणजे काय, ज्या स्थानापासून तिचा उगम झालेला आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, माझं गाव समजा बीड जिल्हा आहे किंवा बीडमध्ये माझं गाव आहे, माझं कोल्हापूरमध्ये गाव आहे, म्हणजे आपलं उगमस्थान म्हणजे आपली जिथून निर्मिती झाली, आपल्या आई वडिलांनी आपल्याला जिथून जन्म दिलाय ते आपलं उगमस्थान, जन्मस्थान होतं. तसंच नदीचं पण जिथून ती सुरू होते व्हायला त्याला उगमस्थान असं म्हटलं जातं. म्हणून त्या स्पेसिफिक जागेला खूप महत्व असतो. म्हणजे गोदावरी नदीचा उगम कुठून झालाय? गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर, ही जी गोदावरी दिसते हिचा त्र्यंबकेश्वर म्हणजे आपलं नाशिक, जे की पर्यटक स्थळ आहे खूप मोठं आणि त्याला इतिहास पण खूप मोठा आहे. नाशिककरांनो इकडे लक्ष द्या, गोदावरी नदी तुमच्या जिल्ह्यातून, तुमचा जिल्हा म्हणजे आपला सगळ्यांचाच महाराष्ट्र आहे, परंतु तुम्हाला अभिमानास्पद बाब अशी आहे की गोदावरी नदीचा त्र्यंबकेश्वर मधून उगम झालेला आहे आणि ती पुढे वाहत वाहत तिच्या आता भरपूर नद्या आहेत, जशी प्रवरा नदी आहे, तुमची मांजरा नदी आहे, वनगंगा नदी आहे, वर्धा नदी आहे, दुर्गंगा नदी आहे. ह्या त्याला पुढे जाऊन चालत चालत त्या रस्त्याने त्याला मिळतात. आता पुण्यामधून इंद्रायणी नदी आहे, तुमची भीमा नदी आहे, मुळा नदी आहे, मुठा नदी आहे, अशा वेगवेगळ्या नद्या आहेत. तीन नद्याचा संगम होतो इकडे. आपलं छत्रपती संभाजी महाराजांना जिथे पकडण्यात आलं होतं तिथं त्रिवेणी संगम झालेला आहे, म्हणजे त्यांना तिथे हे केलेलं होतं. तर तिथे संगम असा तिन्ही नद्याचा संगम होतो. असा वेगवेगळ्या प्रकारामध्ये नद्यांचा आपल्याला अंदाज आलेला पाहिजे, नॉलेज असायला पाहिजे. म्हणून मित्रांनो नद्या, त्यांची उपनद्या, डायरेक्शन कुठून फ्लो होतात, कशा होतात, हे आपल्याला खूप महत्वाचं आहे. म्हणून एक्झाम मध्ये भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल असो, इतिहास असो, जनरल नॉलेज असो, कुठलाही कसंही असू द्या, ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे नद्या, उपनद्या आणि याच्यावर आधारित वेगवेगळे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, ते तुम्हाला माहित असायला पाहिजेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या कन्सेप्टमध्ये, आजच्या लेसनमध्ये मला एवढं सांगायचं होतं. हा खूप महत्वाचा टॉपिक आहे, नद्या, महाराष्ट्रातील नद्या, त्यांच्या उपनद्या आणि त्याच्यावर येणारे प्रश्न वेगवेगळ्या प्रकारात असतात. तुम्हाला 7 ते 8 प्रश्न विचारले जातात जनरल नॉलेजमध्ये, तुमची पोलीस भरती असू द्या, तलाठी असू द्या, त्याच्यामध्ये विचारले जातात, ह्याच्यावरती डिपेंड करून. ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो आज आपल्याला एवढंच सांगायचं होतं. भेटूया पुढच्या कन्सेप्टमध्ये नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.